ए उठ ग, सूर्य डोक्यावर आला तरी अजून झोपल्या, उठ.
सूर्य माझ्या अगोदर झोपलेला तुम्हाला दिसत नाही का? ठीक आहे. जेवा.
काय बनवलंयस बे?
डाळ खिचडी बनवले, मस्त लागते. मी दोन दोन वेळा घेऊन खाल्ली.
हा, काय आहे का हे पांचाट जहार आया, मस्त लागते, दोन दोनदा खाल्ली.
तुम्हाला सोनं जरी खायला दिलं ना तरी तुम्ही नावं ठेवलेली पाहिजे. हो, जरा ऐका ना, हे I don't know म्हणजे काय हो?
अगं I don't know म्हणजे मला नाही माहीत.
सांगा ना माहिती असेल तर. I don't know म्हणजे काय नक्की?
अगं I don't know म्हणजे मला नाही माहीत.
चांगल्याने विचारलंय, सांगाय तुम्हाला का त्रास होतो का?
अगं I don't know म्हणजे मला नाही माहीत.
मागा परत जेवण, मला जेवणच देतील.